प्रमुख महंत, साधू संत आणि सगळेच आंदोलनकर्ते, उपोषणकर्ते यांच्या सगळ्यांच्या उपस्थितीमध्ये बंजारा समाजाची ST आरक्षणाच्या मागणीसाठी अत्यंत महत्त्वपूर्ण मीटिंग या ठिकाणी झाली आणि संपूर्ण समाजाच्या वतीने तात्पुरता का होईना एक मी देवेंद्र फडणवीस साहेबांचं अभिनंदन करतो की त्यांनी आम्हाला आश्वासित केलंय की ST आरक्षणासाठी एक समिती ते नेमणार आहे आणि येत्या 5 ते 6 महिन्यामध्ये समितीचा रिपोर्ट अहवाल आल्यानंतर पुढील निर्णय ते घेतील. तुर्तास ही अत्यंत आनंदाची गोष्ट आहे की पहिल्याच मीटिंगमध्ये त्यांनी आमच्या समाजाच्या भावना समजून त्वरित समिती नेमण्याची घोषणा त्यांनी केली आणि समाजाचे इतरही जे काही महत्त्वाचे प्रश्न होते, बोगस घुसखोरीचा जो विषय आहे त्या संदर्भात देखील त्यांनी आश्वस्त केलंय. सोबतच कर्नाटकच्या धर्तीवर तांडा डेव्हलपमेंट कॉर्पोरेशन सोबतच आणखीनही काही आपल्या समाजाचे जे काही विविध प्रश्न होते त्या संदर्भात सकारात्मक त्यांनी निर्णय घेतलाय. समाजाच्या वतीने या सरकारचं मी अभिनंदन करतो. विशेष करून देवेंद्रजी फडणवीस साहेब आणि उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब आणि त्यांची सगळी टीम, त्यांना मी अभिनंदन करतो. आणि समाज निश्चितच आता काही दिवसापुरता का होईना, रिझल्ट लागेपुरता का होईना, आपण आता शांत राहून पुढे वाट बघूया आणि सकारात्मक अपेक्षा ठेवूया.
सेवालाल महाराज की।